हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. दोन तीन दिवस दोन दिवस झाले मला वाटते मी आज काल ब्लॉग केला नाही, कारण काल मी जुनाच व्हिडिओ रिपोस्ट केला, कारण ओवीला भरपूर म्हणजे भरपूर ताप आलेला आहे. आणि काय झालं काय माहिती, परवा दिवशी ती खेळायला नेहमीप्रमाणे अपार्टमेंटमध्ये खाली गेली होती मैत्रिणींबरोबर आणि त्यांच्यात काहीतरी, हिच्याशी नाही पण मैत्रिणी मैत्रिणींमध्ये काहीतरी वाद झाले आणि ही घाबरली. ही घरी येऊन सांगितलं मला तिनं, वाद झाला, मैत्रिणी मैत्रिणी एकमेकीला बोलल्या. आणि ही इतकी हळव्या मनाची आहे, करा एवढं हळवं नसावं, थोडं कडक असावं, की त्या भांडणाचं टेन्शन हिनं घेतलं. म्हणजे लहान मुलांना कसं ठेवावं यासाठी मी हा व्हिडिओ करते, बाकी मला काही तुम्हाला सांगायचं नाही आहे की हळव्या मनाची मुलं नसावीत इतक्यासुद्धा. इतकी मा माझी ओवी म्हणजे हळवी आहे की तिला त्या वादाचं टेन्शन आलं. ती रात्रभर अशी कणत होती, मला तेव्हा अंदाज नाही आला. आणि सकाळी तिला शाळेसाठी तयार केलं, तयार झाली तर आणि पूर काही एक टक्काही ताप नव्हता तोपर्यंत तिला, आणि अचानक रडायला लागली आणि येऊन बघते मी तर कडक ताप आला होता. इतका ताप की तो हाताला सुद्धा आपल्या सहन होत नव्हता, एवढा ताप तिच्या अंगात, म्हणजे एकशे चार एकशे पाच पर्यंत तिच्या अंगात ताप होता. आणि तेव्हा सकाळी इतके दवाखाने पण उघडे नसतात. मग मी खाली गेले, पॅरासिटामॉल आणलं, म्हणजे अखिलेशनं आणलं, ते दिलं दिलं की दोन तास ताप उतरला. पुन्हा तिला भीती वाटायला लागली आणि पुन्हा ताप आला. असं ओळीनं दिवसातनं दोन चार वेळा झालं. मग आत्ता तिला शेवटी संध्याकाळी मग तिची मावशी आली, आम्ही तिला घेऊन गेलो नाक्यावर. भास्कर यादव म्हणून आहेत लहान मुलांचे, अगदी खूप लहान होती तेव्हा तिला तिथं नेलं होतं. आणि आत्तासुद्धा जवळजवळ डॉक्टर म्हटले एकशे तीन ताप तिला आहे, खूप म्हणजे खूप ताप आहे. त्यामुळे तिला मी आता सांगितलं की तू एक तर तू कडक हो, अन्यथा तू तुझं तू आपल्या घरात खेळायला तयार हो. म्हणजे मला तर एकदम हे झालं की परवा पण ती तिसऱ्या मजल्यावरनं खाली वाकून बघत होती, तेव्हाही माझ्या मनात असं दोन तीन दिवस येते की ओवीला काहीतरी होणार आहे, ओवीला काहीतरी होणार आहे. आणि बरोबर ती आज आजारी पडली. मन सांगत होतं की ओवीवर काहीतरी येणार आहे म्हणजे, आणि खूप जास्त एकशे पाच म्हणजे जोक नाही आहे, इतका ताप तिनं सहन केला. पोटातही दुखत होतं, परवा दिवशी तिचा पाय मुरगाळलाय तेही तिला होत होतं. असं सगळं एकात एक तिला झालं. आणि मेन म्हणजे तिची भीती जात नव्हती. मग तिनं मला आत्ता दवाखान्यात जायच्या आधी सांगितलं की घरात जर खेळायचं असेल तर मला खेळणी हवी आहेत. मग आता आजारी असलं की आपण मुलांना नाही म्हणत नाही. खेळ्या नावाचं दुकान आहे नाक्यावर, तिला म्हटलं आज तुला जे हवं ते तू घे, म्हणून तिनं मग खेळणी घेतली आणि मला म्हटली आई माझी खेळणी व्हिडिओमध्ये सगळ्यांना दाखव. मग आता बघा मैत्रिणी सगळ्या तिच्या हट्ट करतील तिच्यासारखी खेळणी घ्यायला. एक खूप सुंदर अशी डॉल घेतली, हे बघा डोळे कसे उघडझाप करते आणि बघून ना खरोखर लहानपणीची आठवण झाली. इतकी सुंदर बाहुली आहे अशी, असं वाटतं तिला बॉक्समधनं पण काढू नये, ती खराब होईल, पण ओवी काय ऐकणार नाहीये. अशी सुंदरशी छानशी तिला बाहुली आणली आणि किंमत याची किती, तीनशे पंचवीस रुपये, तीनशेला दिली. छान आहे मात्र, जाऊ देत म्हटलं. आणि खूप वर्ष झाले ती म्हणते कॅरम घ्यायचा, पण खरं सांगते आत्ता लाकडी कॅ लाकडी कॅरम जो असतो तो मोठा असतो आणि या घरामध्ये आम्हाला उभं राहायला जागा नाही, एवढंसं घर आहे. त्यामुळे मी तिला आत्ता छोट्याशा कॅरमवर भागवलं. पण नक्कीच तिला मे महिन्यात मी मोठा कॅरम घेणार आहे, कारण कॅरम खेळणं काही वाईट नाही. कॅरम खेळणं, बुद्धिबळ खेळणं हे मुलांच्या बुद्धीसाठी खूप चांगलं आहे. मग अगदी तिला खेळण्यातला कॅरम आणला आत्ता पासष्ट रुपयाचा, तो पण ती म्हटली आई दाखव सगळ्यांना. त्यानंतर कलर बुक आणि ॲक्टिव्हिटी बुक आणलं. ह्याच्यामध्ये बघा असं खूप काय काय आहे, छान आहे, म्हणजे मुलांसाठी चांगलं आहे एकदम. थोडंसं डोकं लढवण्यासाठी एकदम छान आहे.
टेबल्स का काय पझल
टेबल्स वगैरे, हां टेबल्स वगैरे पण आहेत, पझल्स आहेत, असे प्राणी आहेत. असं तिला एक बुक आणलं, activity book, my big activity book एक आणलं. त्यानंतर कलर आणले, कलर होते तरी पण आणले. आणि हे काय आहे हे तर मलाच समजलं नाही, तिलाच माहिती हे काय आहे, हे कसलं घर असतं, कसं डॉल हाऊस, डॉल हाऊस हे बघा.
बनाव.
बघूया आपण, तुमच्या समोरच तुम्हाला दाखवते खोलून. ह्यातलं मोठं घ्यायचं म्हणत होती, नको म्हटलं मी, एवढं आपलं बजेट नाही. अडीच हजाराचं मागत होती, नको म्हटलं मी. मग त्यातलं लहान घेतलं एक हजार रुपयाचं. पण तिला आज घेतली खेळणी, कारण तिला बरेच मला वाटते वर्ष दोन वर्ष झाली काही खेळणी घेतली नाही. पहिलं सतत घेणं व्हायचं, आता या सात आठ महिन्यात मी साताऱ्यात आल्यापासून तिला काही म्हणजे काहीच मी घेतलं नव्हतं, कारण नाही जमत सगळं भागवून आपल्याला मुलांचे लाड करणं नाही जमत. पण आत्ता म्हटलं नाही घेऊया आपण, काही पण झालं तरी तिला, कारण लहान मुलांना कशात तरी रमवलं पाहिजे, आपलं आपलंच काम आहे त्यांना रमवणं. आणि आजारी पण होती, मग तिला मला आत्ता नाही म्हणवलं नाही म्हणून मी घेतलं. येई ना की ग बाहेर ओवी. हे बघ, हे डॉल हाऊस असं आहे,
पहिलं पण होतं असं वाटतं.
हे बघा. आणि हे त्याच्यामध्ये काय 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 सगळं डॉलची खेळणी वगैरे काहीतरी आहे, अशा पद्धतीनं आहे हे डॉल हाऊस. आणि काय आहे
हे बघ.
दाखव वर दाखव, चेहरा फार पडलाय तिचा. ही एक ऍक्टिव्हिटी मला आवडली खूप. ह्याच्यात बॉल घालायचा आहे, हे बघा. म्हणजे मी का दाखवते तुम्हाला पण खेळणी घेताना आयडिया यावी, यामध्ये हा बॉल गेला पाहिजे असं काहीतरी आहे. छान आहे, मला खूप आवडलं हे. आणि मला सगळ्यात जास्त मला सुद्धा आवडली ती बाहुली. हे एक आणलंय, फन डॉग म्हणून काहीतरी आहे. नीट बस की बाळा.
याच्यात दोन आहेत, दोन जण असं करायचं आणि एक कॅच असं करायचं, कॅच
हम्म. असं करायचंय.
हे दाबून बाहेर येतं बघ असं.
अखिलेशला पण आम्ही लहानपणी त्या खेळी या नाक्यावरच्या दुकानातच न्यायचो. पण ना त्यांना नंतर मला वाटते ओवीपेक्षाही तो लहान होता, त्याला समजून सांगितलं की यापुढं खेळणी नाही मागायची, पुस्तकं मागायची. आणि तेव्हापासून ते आजपर्यंत त्यांना कधीच परत खेळणी मागितली नाहीत. मागतो ती पुस्तकच. आजही त्याला पुस्तकांचं खूप वेळ आहे. हे मोल्ड आहेत बघा, यामध्ये हे घालायचं आणि वेगवेगळे आकार द्यायचे, असे कलर्स आहेत, तर असे आकार द्यायचे आणि असे मोल्डचं हे छान खेळणं आहे. आणि बऱ्याच दिवस तुमच्याशी काही मनातला मनातल्या पण अशा चर्चा केल्या नाहीत. कसं असतं तुम्हाला सांगते, मला परवा कोणतरी म्हटलं की तिला तिच्या वडिलांची आठवण येते का, तसं तिनं कधी मला बोललेली नाहीये. तिच्या मनातलं मी नाही सांगू शकत, पण ती मला जाहीरपणे कधी बोलली नाहीये. असूही शकतं, मी नाही म्हणत नाही किंवा नाकारत नाही की तिला आठवण येतच नसेल, पण मी माझ्याकडून पुरेपूर प्रयत्न करते की तिला प्रेम देण्याचा, शिस्त लावण्याचा, तिचा अभ्यास घेण्याचा, जे मी आजपर्यंत खूप गोष्टींकडे दुर्लक्ष करत आले आमच्या घरातल्या वातावरणामुळं, आमच्या आमच्या दोघातल्या वादामुळं. पण आता मी तिच्याकडे पुरेपूर लक्ष देते आणि मला असं वाटतं की आपल्या मुलांना आपण नाही पण म्हणायला शिकलो पाहिजे की हे नाही आत्ता देणार, पण जर आपल्याला जमत असेल आणि मुलं एखादी गोष्ट मागत असेल तर ती दिली पण पाहिजे, असं देखील मला वाटतं. आणि मी पूर्ण प्रयत्न करते की तिला असं कुठलीही कमतरता भासू नये. आई वडील दोघांचंही प्रेम दोघांचंही प्रेम मी तिला द्यावं आणि मी तो प्रयत्न शंभर टक्के करतेय. पण कधी कधी असं आजारी वगैरे असलं ना की असं वाटतं की पटकन दवाखान्यात नेणारं कुणीतरी हवं होतं, किंवा गेलो आम्ही, नाही असं नाही, पण वाटतं असं. ज्याच्या त्याच्या भावना ज्याला त्याला माहिती आहेत. आज चिकार जाणं म्हणजे रोस्टर वगैरे असतात त्या चॅनलवर वेगवेगळं काय काय बोललं जातं किंवा कमेंट्स बॉक्समध्ये काहीतरी बोललं जातं, पण प्रत्येकाची व्यथाना प्रत्येकाला माहीत असते, त्यामुळं कुणालाही जज करा. मी तुम्हाला खरं सांगते, मी सुद्धा अनेक व्लॉग बघते किंवा अनेक व्हिडिओ बघते, अनेक फॅमिलीमध्ये जाते, पण मी कधीही कुणालाही नावं ठेवत नाही किंवा कुणावरही कुणालाही जज करून कोणतेही कमेंट्स करत नाही. आणि असं कुणीच कुणावर विरोधात असे कमेंट्स नाही केले पाहिजेत. निगेटिव्हिटीला आपल्या आयुष्यात जागा नाही दिली पाहिजे. निगेटिव्हिटी जितकी तुम्ही ठेवाल तितकं तुमचं मन डायव्हर्ट होईल आणि त्यामुळे तुमच्या मनावर त्याचा परिणाम होईल. त्यामुळे दुसऱ्यांबद्दल कधीही निगेटिव्ह बोलू नका. तुमच्या आयुष्यात निगेटिव्ह घटना घडत जातील आणि तुम्ही जितकं पॉझिटिव्ह राहाल तितकं तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह घटना घडत जातील. तर सांगण्याचा उद्देश आजचा हाच होता की मी माझ्या ओवीला सगळ्या नाता नात्यांचं प्रेम मी एकटी देऊ पाहते आणि नशिबानं आजी आजोबा मावशी सगळे तिला आहेत, भाऊ आहे, त्यामुळं देवानं तिचं फक्त रक्षण करू दे. असा ताप वगैरे तिला येऊन गेला की मी खूप डिस्टर्ब होते, नाराज होते, कारण लहानपणापासूनच ती आजारपणाला एक तर ती कधीच झोपत नाही आणि आज ती दिवसभर झोपू नये हे बघवतच नाही मला. तिला सव्वा महिन्याची असल्यापासून ती दुपारची कधी झोपली नाही आणि फक्त ताप असल्यावरती झोपते. त्यामुळे ती कधी अशी खोटं खोटं म्हणतो ना आपण की नाटक केलं, असं तिचं कधी नसतं. त्यामुळे माझ्या बाळाला दीर्घायुष्य लाभू दे आणि कुणाची नजर तिला कधी न लागू दे, एवढीच माझी इच्छा आहे. चला व्हिडिओला इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन ब्लॉगसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा.